हॅलो फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण नेट क्लॉथ फिक्स करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक नेक मार्क करून घेतलेला आहे, जिथे मी नेट क्लॉथ फिक्स करणार आहे. या क्लॉथवरती आपल्याला नेट बसवायचा आहे. त्यासाठी मी इथे पूर्ण हा क्लॉथ अंथरून घेतलेला आहे. हा आहे नेटचा क्लॉथ. तर त्यासाठी सुरुवातीला आपल्याला खाली जी मधली रिंग असते ती खाली टाकून घ्यायची आहे आणि या रिंगवरती आपला जो नेटचा कपडा असतो तो नेटचा कपडा व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचा आहे. नेटचा कपडा टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला यावरती आपला जो ज्यावरती आपण ब्लाऊज मार्क केलेले आहे तो कपडा टाकून घ्यायचा आहे. म्हणजे आपला जो नेकचा भाग आहे तो यावरती टाकून घ्यायचा आहे. हा देखील आपल्याला व्यवस्थित सर्व साईडनी पसरवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपली जी वरची किंवा बाहेरची रिंग असते ती सर्व साईडनी व्यवस्थित दाबून बसवून घ्यायची आहे. रिंग सर्व साईडनी व्यवस्थित बसवून घेतल्याच्या नंतर आपला जो रिंगचा स्क्रूवाला पार्ट आहे तिथून आपल्याला रिंगवरती उचलायची आहे आणि स्क्रू एकदम पॅक करून घ्यायचा आहे. खालच्या साईडचा नेटचा कपडा देखील व्यवस्थित बसवून घ्यायचा आहे आणि वरच्या साईडचा जो क्लॉथ आहे तो देखील एकदम टाईट बसवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला ही जी रिंग आहे ती एकदम व्यवस्थित सर्व साईडनी बसली आहे की नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि आपल्याला आता हा स्क्रू एकदम टाईट करून नंतर खालचा जो नेटचा कपडा आहे तो व्यवस्थित सर्व साईडनी खेचून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण रिंग क्लॉथला रिंग बसवतो त्या पद्धतीने, तेव्हा आपण ज्या पद्धतीने कपडा खेचून घेतो त्याच पद्धतीने इथे नेटचा कपडा देखील खेचून घ्यायचा आहे. नेटचा कपडा सर्व साईडने टाईट झाला आहे की नाही याची काळजी घ्या. जर कुठे कपडा लूज राहिला तर तुमचा जो नेट फिक्सिंग आहे तो लूज होईल. त्यासाठी आपल्याला सर्व साईडने नेट क्लॉथ जो आहे तो व्यवस्थित टाईट करून घ्यायचा आहे. आता इथे आपला नेट क्लॉथ व्यवस्थित फिक्स करून झालेला आहे. नेट क्लॉथ फिक्स करून झाल्याच्या नंतर आपला जो फॅब्रिक आहे तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित टाईट करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता माझा जो नेकचा पार्ट आहे तो देखील इथे व्यवस्थित टाईट झाला आहे आणि नेटचा पार्ट देखील इथे व्यवस्थित टाईट करून झालेला आहे. आता हे झाल्याच्या नंतर आपल्याला स्टँडवरती ही रिंग ठेवून घ्यायची. 423 नंबरचा दयालजी कंपनीचा जरी थ्रेड आणि तार निडल घेऊन आपल्याला या पूर्ण भागावरती सुरुवातीला साखळी टाके घ्यायचे आहेत. आणि साखळी टाके कशा पद्धतीने घ्यायचे यासाठीचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे. तर आपण बेसिक चेन साखळी टाका शिकलेलोच आहोत. त्यासाठी मी इथे एक मागे टाका टाकून घेतलेला आहे आणि कंटिन्यू टाके घेत मी इथे ही चेन हा जो शेप आहे त्यावरती कंप्लीट करून घेणार आहे. तुम्ही देखील याच पद्धतीचा वापर करून हा जो पूर्ण शेप आहे त्याच्यावरती साखळी टाके, जरीचे साखळी टाके बनवून घ्या. आता इथे पॉईंट आला आहे तर पॉईंटवरती मी एक मागे टाका घेऊन नंतर पुढे चेनचे साखळी टाके घेत आहे. नेट क्लॉथ फिक्सिंगसाठी जरीचे साखळी टाके येणे महत्त्वाचेच आहे, त्याबरोबरच आपल्याला झिगझॅग साखळी टाका देखील आला पाहिजे. तर इथे मी आता एक लाईन जरीच्या साखळी टाक्याची कंप्लीट झाल्याच्या नंतर या शेपवरती, या लाईनवरती झिगझॅग साखळी टाके घेतलेले आहेत, कारण झिगझॅग साखळी टाक्यांचा वापर करून आपण नंतर हा जो क्लॉथ आहे तो कट करणार आहोत. आता झिगझॅग साखळी टाके झाल्याच्या नंतर मी इथे या क्लॉथवरती वरच्या साईडला सुई अडकवून, फक्त क्लॉथमध्ये सुई अडकवून त्या ठिकाणाहून कटरच्या साहाय्याने तो वरचा क्लॉथ जो आहे तो कट करून घेतलेला आहे आणि तिथेच नीडल अडकवून जो राहिलेला क्लॉथ आहे तो देखील मी इथे हळूहळू कट करून घेत आहे. तुम्हाला जो साईडचा क्लॉथ कट करायचा आहे, म्हणजे पूर्ण जो आपला नेटचा क्लॉथ कट करायचा आहे तो करण्यासाठी तुम्ही कोणत्याही एका साईडपर्यंत कट जे आहे ते घेत चला. तिथपर्यंत कट घेतल्याच्या नंतर तुम्ही कटरने हळूहळू कट न करता फक्त ते जे कटर आहे वरचा हात पॅक पकडून ते जे कटर आहे ते क्लॉथवरती फक्त घासले तरीसुद्धा क्लॉथ कट होतो. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही क्लॉथ कट केला तर तुमचा क्लॉथ एकदम व्यवस्थित कट होईल. म्हणजे अशा पद्धतीने कट केल्याच्या नंतर तुमच्या नेटला देखील कटर लागणार नाही आणि तुमचा क्लॉथ देखील एकदम व्यवस्थित आणि शार्पली कट होईल. यामुळे तुमचे झिगझॅग जे टाके आहेत त्यांनाही कटर लागणार नाही आणि जो तुमचा नेटचा फॅब्रिक आहे त्यालासुद्धा कट लागणार नाहीत. फक्त कॉर्नर पॉईंट जो आहे तिथे तुम्हाला थोडेसे कट्स घ्यावे लागतील. बाकी आपला जो बाकीचा चिटकलेला क्लॉथ जो नेटला चिटकलेला पार्ट आहे तिथे फक्त कटर घासले तरी क्लॉथ कट होतो. तुम्ही इथे पाहू शकता मी दुसऱ्या साईडचा पार्ट देखील इथे कट करून घेत आहे. तर तिथे फक्त कटर क्लॉथला घासले की क्लॉथ कट होत आहे. ही पद्धत खूप सोपी आहे. या पद्धतीने क्लॉथ कट केल्यामुळे तुमचा नेट पण खराब होणार नाही आणि क्लॉथ पण व्यवस्थित निघेल. अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊजला नेट क्लॉथ फिक्स करू शकता आणि यावरती तुम्ही वेगवेगळ्या डिझाईन्स करू शकता. त्या डिझाईन्स कशा करायच्या याच्यासाठीची एक आयडिया मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. Thank you.